अविश्वसनीय. तुर्तास तरी एवढंच. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मनसे प्रमुख राज ठाकरेंना केवळ इतकीच प्रतिक्रिया दिली आणि चर्चेला तोंड फुटलं. विकासाची राजकीय धुरा स्वतःवर घेणारे raj thackeray या निवडणुकीत गेले कुठे हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडला. अर्थात तुम्हालाही तो पडलाच असेल. पण असं का झालं आणि आता raj thackeray पुढे काय करतील? त्यांच्या पराभवानं मनसेचं अस्तित्वच धोक्यात आलंय का? तर राजकारणातलं राज ठाकरेंचं भविष्य काय? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 23 तारखेला निवडणुकीचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात विजयाचा गुलाबी रंग, भगवा रंग उधळला गेला. महाविकास आघाडीचा करेक्ट कार्यक्रम करत महायुती पुन्हा एकदा सत्तेवर आली. महायुती 200 पार गेली, त्यात एकट्या भाजपला 132 जागा मिळाल्या, बाकी शिंदेंना 57 आणि अजित पवारांना 41 जागा मिळाल्या. पण यामध्ये सभा गाजवलेल्या मनसेचं काय, की गर्दी फक्त सभांनाच? हे गणित काही अजूनही कोणाला समजलेलं नाही. आता मनसेचा एकही उमेदवार निवडून न येणं ठरतंय raj thackeray आणि तमाम महाराष्ट्रातल्या त्यांच्या फॅन्स व फॉलोअर्ससाठी धक्कादायक. पण याची नेमकी कारणं काय आणि आता काय असणार राज ठाकरेंचं पुढचं भविष्य, सविस्तर जाणून घेऊया. राज ठाकरेंच्या पराभवाचं पहिलं कारण म्हणजे लोकसभा आणि विधानसभेसाठीच्या रणनीतीतील त्यांची कोलांटी. लोकसभेत raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यावरून त्यांनी चिक्कार ट्रोलिंगही सहन केलं होतं. विधानसभेसाठी मात्र राज ठाकरेंनी रणनीती बदलली. त्यांनी महाराष्ट्रात जवळपास 128 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. त्यात राज यांचे सुपुत्र amit thackeray यांचाही समावेश होता. मात्र राज ठाकरेंसह राज यांचे सगळेच्या सगळे उमेदवार पडले. आता इथे गोम काय, तर राज ठाकरेंची भूमिका ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जिथे चूक तिथे चूक आणि जिथे बरोबर तिथे बरोबर. आता यामुळे राज ठाकरेंच्या बऱ्याच वेळा विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेतून महायुतीवरती टीका करण्यात आली. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीवरही ताशेरे ओढले. यामुळे त्यांचा महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही मतदारांचा पाठिंबा कमी झाला. दुसरं कारण समोर येतंय ते म्हणजे तोकडा जनसंपर्क. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सभांना जरी गर्दी होत असली तरी ती गर्दी कधीच मतांमध्ये बदलू शकलेली नाही. हा आजवरचा इतिहास आहे. राज यांच्या हजरजबाबीपणामुळे, त्यांच्या बोलण्याच्या खास ठाकरे स्टाईलमुळे सभेला माणसं तर जमली, पण त्या समर्थकांचं मतदारांमध्ये रूपांतर होऊ शकलं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या दाव्यातील फोलपणा. raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जनतेला अनेक अपेक्षा होत्या. पहिल्या प्रयत्नात त्यांना उत्तम यशही मिळालं होतं, पण आलेलं यश त्यांना योग्य पद्धतीनं वापरता आलं नाही. भूमिका घेण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या raj thackeray यांनी अनेक ठिकाणी डळमळती भूमिका घेतली. उदाहरणार्थ कोकणातील रिफायनरी प्रकल्पांवर टीका केली, पण उद्धव सेनेमुळे हे प्रकल्प तुमच्या माथी मारले असं सांगत सत्ताधाऱ्यांवरची थेट टीका टाळली.
बऱ्याच वेळा असंही दिसून आलं की राज ठाकरेंनी शिंदे आणि अजित पवार यांच्यावर टीका केली, पण भाजपवर टीका करणं त्यांनी टाळलं. आता यामुळे हे नरेटिव्ह सेट झालं की मनसे ही भाजपला पाठिंबा देणार किंवा निकालानंतर महायुतीमध्ये सामील होणार. आता जर निकालानंतर ती सामील होणारच असेल तर महायुतीला थेट मत देणं काय वाईट? त्यामुळे राज ठाकरेंची वोट बँकिंग ही महायुतीकडे वळली. अर्थात काही ठिकाणी भाजपनं राज ठाकरेंना पाठिंबा द्यायचं ठरवलं होतं, पण ते कितपत अंमलात आलं ही सुद्धा पुढे शंकाच आहे. चौथं कारण ते म्हणजे मित्र नव्हे शत्रू. आता amit thackeray उभे होते त्या मतदारसंघातून शिंदे गटाची साथ न मिळाल्यानेच ते हेरले असं राजकीय जाणकारांचं मत आहे. सदा सरवणकरांसोबत वाटाघाटी करण्यात raj thackeray आणि पक्ष कमी पडला. माहीममध्ये शिंदे सेनेनं उमेदवार दिल्यानं मतांची विभागणी झाली आणि amit thackeray पडले. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील राजू पाटील यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटानं उमेदवार दिला. एवढंच नव्हे तर निवडूनही आणला. या ठिकाणी खुद्द श्रीकांत शिंदे प्रचारासाठी उतरले असल्याची चर्चा होती. शेवटचं कारण म्हणजे मनसेच्या प्रचारात विकासाच्या मुद्द्यांचा अभाव दिसून आला. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? मनसेनं तर त्यांचा अगदी 100 ते 150 वर्षांपर्यंतचा विकास आराखडा जाहीरनामा म्हणून प्रसिद्ध केला होता. पण तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जरी स्वतंत्रपणे लढली असली तरी त्यांच्या उमेदवारांच्या प्रचारात विकासाचे मुद्दे कमी पडताना दिसले. त्याऐवजी त्यांचं शिवसेना उबाठा गटावर, शिंदे आणि अजित पवारांवर सतत टीका करणंच दिसून आलं. त्यामुळे मनसेनं शिवसेनेची मतं खाण्यासाठी उमेदवार दिले हे नरेटिव्ह सेट होताना दिसलं आणि त्याचा फटका मनसेला बसला. आता तुम्हा आम्हा सर्वांनाच प्रश्न पडलाय की ही निवडणूक हरल्यानंतर raj thackeray पुढे काय करणार, त्यांचं राजकीय भविष्य काय असणार, राजकारणातील मराठी माणसाच्या न्यायासाठीची रावडी फिगर ते कायम पुढे ठेवणार का, महायुतीमध्ये सामील होणार का, की पुढच्या निवडणुकीसाठी तयारी करणार, याच विषयी जरा चर्चा करूया. आता जर raj thackeray यांना त्यांचे आणि त्यांच्या पक्षाचे राजकीय भवितव्य टिकवून ठेवायचं असेल तर राज ठाकरेंना पक्षाची रणनीती, नेतृत्व रचना आणि संघटनात्मक ताकद यावर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांवर लक्ष केंद्रित करणं, स्पष्ट विचारधारा आणि सातत्यपूर्ण संदेश यामुळे पक्षाची पुनर्बांधणी होऊ शकते. मनसे त्यांची वैयक्तिक वैचारिक भूमिका नव्याने मांडण्याचा निर्णय घेऊ शकते. ऐतिहासिकदृष्ट्या प्रादेशिक अस्मितेवर लक्ष केंद्रित केलेले ते प्रशासन, विकास आणि युवा सशक्तीकरण यासारख्या व्यापक समस्यांना संबोधित करून पक्षाकडे जनतेचं आकर्षण वाढवू शकतायत. raj thackeray यांचं वक्तृत्व कौशल्य आणि करिश्मा ही त्यांची बलस्थान आहेत. त्याचा प्रभावीपणे वापर केल्यास ते तरुण आणि असंतुष्ट मतदारांपर्यंत पोहोचू शकतात. या बाबतीत बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी त्यांची भूमिका तटस्थ ठेवावी. कोणत्याही पक्षाला पाठिंबा देण्यापेक्षा त्यांनी जर स्वतःच्या पक्षावर फोकस वाढवला, स्वतःच्या पक्षाच्या उद्दिष्टांकडे लक्ष दिलं, टीका करण्यापेक्षा जास्त फोकस पक्षाच्या कामावर केला तर ते त्यांचं अस्तित्व पुन्हा एकदा निर्माण करू शकतायत. आता इथे अर्थ असा नाही की मनसेनं म्हणजेच राज ठाकरेंनी राज्यामध्ये होत असलेल्या चुकीच्या गोष्टींवर टीका करू नये. त्यांनी टीका जरूर करावं, पण स्वतःचा पक्ष धरून ठेवून तटस्थ राहून टीका करावी.
निवडणुकीपूर्वी त्यांनी विकासाचा आराखडा म्हणत आम्ही हे करू म्हणून जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्यांचा महाराष्ट्राचा विकास आराखडा हा सर्वच महाराष्ट्राला आकर्षित करणार आहे. या विकास आराखड्यावर जर त्यांनी सत्तेबाहेर राहून काम केलं आणि त्या आराखड्याचं प्लॅनिंग करून ठेवलं तर कदाचित पुढील 5 वर्षानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मनसे तिचं अस्तित्व सिद्ध करू शकते. भाजप, शिवसेना दोन्ही गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांसारख्या बलाढ्य खेळाडूंनी राजकीय भूभागावर वर्चस्व गाजवल्यानं जागा तयार करणं राज ठाकरेंना कठीण होईल. पक्षांतर्गत ऐक्य त्यांचे केंडर आणि नेतृत्व टिकवण्यासाठी आवश्यक असेल. पक्षाला विसंगती किंवा मर्यादित प्रभावाच्या समाजांपासून दूर राहून त्यांच्या प्रतिमेवर काम करणं हे जास्त आवश्यक आहे. इथे असं होऊ शकतंय की मनसेमधले बरेच नेते किंवा कार्यकर्ते सत्तेपायी महायुती किंवा अगदीच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जाऊ शकतात, कारण महाविकास आघाडीचे पुढे जिंकण्याचे चान्सेस आहेत. पण या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना रोखून ठेवणं हे मनसे आणि पर्यायानं raj thackeray यांचं काम आहे. ते जर त्यांनी केलं तरच तो त्यांच्या पक्षांचं अस्तित्व टिकवून ठेवू शकतात. आता जर राज ठाकरेंनी महायुतीमध्ये विलीन होण्याचं ठरवलं तर काय होऊ शकतं? तर मुख्य प्रवाहातील पक्ष विशेषतः शिवसेनेला पर्याय म्हणून मनसेची स्थापना झाली. अर्थात ही स्थापना झाली ती बऱ्याचशा वादातून झाली. राज ठाकरेंना शिवसेनेत त्यांचं अस्तित्व सिद्ध करायला मिळत नसल्यानं राज शिवसेनेपासून वेगळे झाले. पण महायुतीमध्ये गेल्यानं पक्षाची ओळखच नष्ट होऊ शकते आणि मूळ समर्थक त्यांच्यापासून दुरावू शकतात. अनेक मनसे निष्ठावंत आणि नेते या विलिनीकरणास विरोध करू शकतात, ज्यामुळे अंतर्गत गटबाजी किंवा पक्षांतर होऊ शकतं. आता अर्थात राज ठाकरेंच्या समोर उरतो तो एकच ऑप्शन, पक्षाची पुनर्बांधणी करून पक्षाचं स्थान हे तळागाळापर्यंत नेऊन मराठी माणसाच्या हक्कासाठी स्वतःला एक रावडी फिगर बनवणं. हे राज ठाकरेंच्या पक्ष बांधणीसाठी आणि त्यांचं अस्तित्व, त्यांचा करिश्मा कायम ठेवण्यासाठी महत्वाचं आहे. मराठी भाषिक लोकांच्या हक्कासाठी विशेषतः मुंबईसारख्या शहरी भागातील त्यांच्या धाडसी तडजोड भूमिकेवर raj thackeray यांचे सुरुवातीचं यश निर्माण झालं. ते मराठी तरुणांना महाराष्ट्रातील नोकऱ्यांमध्ये विशेषतः खासगी क्षेत्रात आरक्षणासाठी मागणी करू शकतात आणि प्रमुख उद्योगांमध्ये बिगर स्थानिक कामगारांच्या वर्चस्वाला विरोध करू शकतात. शाळा, अधिकृत संपर्क आणि मनोरंजन उद्योगात मराठीसाठी लॉबिंग करून मराठी संस्कृती, भाषा आणि वारसा यांचं रक्षण करणं त्यांच्याकडून मतदारांसमोर येऊ शकतं. हे ते आधी करतच होते, पण आता स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्यांना एक क्षेत्रात त्यांचं अस्तित्व वाढवावं लागेल. त्यांची न्यायासाठी रावडी प्रतिमा टिकवून ठेवण्यासाठी राज ठाकरेंना तळागाळातील मजबूत उपस्थितीची आवश्यकता आहे. स्थानिकांसाठी परवडणारी घरं आणि चांगल्या शहरी पायाभूत सुविधा, तसंच मराठी केंद्रित मुद्द्यांवर काम करण्यासाठी महापालिका आणि स्थानिक पातळीवर मनसे नेत्यांना सक्षम करणं, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आणि प्रथमच मतदारांना एकत्रित करणं यासारख्या गोष्टीतून ते पक्ष वाढवू शकतात. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांसारख्या इतर नेत्यांशी स्पर्धा करण्यासाठी राज ठाकरेंना त्यांची रणनीती अधिक धारदार करणं आणि त्यांचा ब्रँड वेगळा करणं आवश्यक आहे.
या प्रकारे त्यांची आधीचीच भूमिका आणि पक्षाचं स्थान हे तटस्थ ठेवत raj thackeray पुन्हा एकदा राजकारणात नाही तर समाजकारणात त्यांचा प्रभाव पाडू शकतात. याच समाजकारणातून पुढे मराठी माणसाला, महाराष्ट्राला त्यांची किंमत कळल्यानंतर विधानसभेमध्ये ते नक्कीच चांगलं यश मिळवू शकतात. अर्थात त्यासाठी त्यांना पक्ष बांधण्याची, पक्ष टिकवून ठेवण्याची गरज आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? raj thackeray आता त्यांचीही भूमिका अधिक तटस्थ करणार का? विधानसभेतल्या या अपयशानंतर त्यांची पुढची भूमिका काय असेल? ते त्यांचा रावडी पॅटर्न कंटिन्यू करणार का? याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.